आज तर अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं जे नुकसान झालं, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा, विदर्भ आणि महाराष्ट्रातलं, या नुकसान भरपाईचा आढावा घेण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्व पालकमंत्र्यांना दिल्या होत्या. आज नागपूरची अवकाळी पावसात जे नुकसान झालं त्याबद्दलच्या नुकसान भरपाई देण्याबद्दलची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात आहे. आज पारशिवनी सावनेर तालुक्यातील काँग्रेसचे 4 सरपंच आणि मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे हार्डकोर लीडर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे. भिवापूरमध्ये खरेदी विक्री आणि मोठ्या प्रमाणावर निवडून आली, 17पैकी 17 सदस्य निवडून आले, त्यांचाही सत्कार झाला आहे. आणि आज मोठ्या प्रमाणावर जनतेचा विश्वास हा Devendra Fadnavis सरकारवर, आमच्यावर, आमच्या पक्षावर वाढतो आहे. जनतेने जो विश्वास आम्हाला दिला आहे त्या विश्वासाला आम्ही समोर नेतो आहे.